गडहिंग्लज हायस्कूलला जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक. रोबोटद्वारे शाश्वत शेती या आधुनिक उपक्रमाचे सादरीकरण. विद्यार्थी अनिरुद्ध देसाईची राज्यस्तरासाठी निवड.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित गडहिंग्लज हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज गडहिंग्लज या विद्यालयाने जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक पटकावून राज्यस्तरासाठी निवड मिळवली आहे. जिल्हा परिषद शिक्षण विभाग कोल्हापूर यांच्या वतीनं 53वे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन हातकणंगले तालुक्यातील आळते येथील मॉडर्न विद्यानिकेतनमध्ये पार पडलं. विकसित आणि आत्मनिर्भर भारतासाठी स्टीम हा विषय NCERT Delhi यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित करण्यात आला होता. या प्रदर्शनात माध्यमिक आणि उच्च माध्यमिक गटात गडहिंग्लज हायस्कूलच्या अनिरुद्ध संतोष देसाई या विद्यार्थ्याने सादर केलेल्या रोबोटद्वारे शाश्वत शेती या उपक्रमाला जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळाला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अनिरुद्ध देसाई आणि मार्गदर्शक शिक्षक के. टी. शिवणे यांचा प्रमाणपत्र आणि शिल्ड देऊन गौरव करण्यात आला. या यशाबद्दल विद्यालयाचे प्राचार्य पंडित पाटील, पर्यवेक्षिका व्ही. ए. देसाई, संस्थेचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंखे, सचिव शुभांगीताई गावडे, CEO Kaustubh Gawade, Kolhapur विभाग प्रमुख आजीव सेवक आणि विद्यासमिती अध्यक्ष श्रीराम साळुंखे तसंच विवेकानंद संकुलाच्या वतीनं विद्यार्थी, त्यांचे पालक आणि मार्गदर्शक शिक्षक के. टी. शिवणे यांचं अभिनंदन करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.